नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला अखेर लागली घर घर, भाजपने केलाय करेक्ट कार्यक्रम. उद्धव ठाकरेंना हाताशी धरून शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करण्यास अखेर मुंबईतून झाली सुरुवात. मित्रांनो, बघूया शिवसेनेच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाच्या घडामोडी. उद्धव ठाकरेंचा शिंदेंना सर्वात मोठा धक्का. नमस्कार. शिंदेंचे रुसुबाई रुसू दऱ्यात जाऊन बसू मानापमान, पालकमंत्री पदावरून चालकमंत्र्यांमध्ये धुसफूस, बॅकस्टेजला रंगते वेगळेच नाट्य. शिंदेंना भाजपचा मोठा धक्का, सामनातून प्रहार. अंधेरीत 23 जानेवारीला शिवसेना उद्धव ठाकरेंचा विराट मेळावा. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी शिवसेनेचा महाकुंभ. नव्या वर्षाच्या प्रारंभीच ठाकरेंची तोफ अखेर धडाडणार. नराधम अक्षय शिंदेचे एन्काउंटर बोगस, खोट्या चकमकीला पोलीस जबाबदार. चौकशी समितीचा अखेर ठपका. दोषी अधिकाऱ्यांवरती, पोलिसांवरती गुन्हा दाखल करण्याचे अखेर हायकोर्टाने आदेश. सरकारवरतीही गालबोट. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या 1.5 तास चर्चा. आगामी होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये झालेली बैठक खूप महत्त्वाची मानली जाते. ठाकरे आणि शरद पवार यांच्या दरम्यान काय बैठक झाली यामध्ये चर्चा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश. काल मीरा भाईंदरमधील शिंदेगटाच्या बहुतांश नेत्यांनी आणि हजारो शिवसैनिकांनी पुन्हा केली ठाकरेंच्या मातोश्रीवरती घरवापसी. त्याचवेळी दुसरा मुंबईतून प्रवेश झालाय तो म्हणजे मीरा भाईंदरमधीलच शेकडो मनसे, भाजप तसेच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश करून केंद्रात 10 वर्षीय भाजपा सत्तेत असताना बांगलादेशी हिंदुस्थानात घुसले कसे? मोदींनी उत्तर द्यावे. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा केंद्र सरकारवरती जोरदार हल्लाबोल. राज्य निवडणूक आयुक्तपदी दिनेश वाघमारे यांची नियुक्ती. पालिका निवडणुकांचे लवकरच बिगुल वाजणार. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार. ठाण्यात मरण महागले सरण परवडेना. 2 कोटींची तरतूद गेली कुठे? एका अंत्येष्टीला 5 ते 6 हजारांचा खर्च. एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात काय चाललंय? सामनाचा जोरदार प्रहार. महायुतीत पालकमंत्री पदासाठी हावरटपणा सुरू आहे. या निर्णयाला अचानक दिलेल्या स्थगितीवरून आदित्य ठाकरे यांची जोरदार टीका. शिंदेगटावरतीही जोरदार टीका करत ठाकरेंची टिप्पणी.
महापालिका निवडणुका पुन्हा लांबणीवर. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी आता महिनाअखेरीला शक्य. 28 जानेवारीला होणार पुढील सुनावणी. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या निकालानंतर होणार सुरुवात. जवळजवळ लवकरच निवडणुका होण्याची शक्यता. एकनाथ शिंदे गटात नवा उदय. खासदार संजय राऊत, आमदार विजय वडेट्टीवार यांचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. उदय सामंत 20 आमदारांना घेऊन करणार भाजपात प्रवेश. केलाय संजय राऊत यांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट. ठाकरे गट विधानसभा गटनेतेपदासाठी भास्कर जाधव, सुनील प्रभू शर्यतीत. विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपदे ठाकरे गटाकडे तर परिषदेचे काँग्रेसकडे. लवकरच होणार यासाठी सुरुवात. उद्धव ठाकरेचा शिवसेना आक्रमक. एकनाथ शिंदेंच्या फोननंतर पालकमंत्री नियुक्तीला स्थगिती. फडणवीस आल्यानंतर यादी दुरुस्त होणार. ठाणे आणि नाशिक तसेच रायगड जिल्हा. पालकमंत्र्यावरून रस्सीखेच सुरूच. प्रजासत्ताक दिनी गिरीश महाजन, आदिती तटकरेच करणार झेंडावंदन. मागणी करण्यात काही गैर नाही, एकनाथ शिंदेंचा भाजपला थेट इशारा. राज्यात पुन्हा रंगणार खूप मोठं भूकंपाची शक्यता. ठाकरेंचे 15, काँग्रेसचे 20 आमदार फुटणार. माजी खासदार राहुल शेवाळे यांचा दावा. विजय वडेट्टीवार यांचा भाजपवरती जोरदार प्रतिहल्ला. शिंदे सेनाच फुटणार, संजय राऊत यांचा पुन्हा एकदा शिंदे सेनेला जोरदार झटका. 26 जानेवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे. अजित पवार. जवळजवळ 300 कोटींची उलाढाल आणि महिलांच्या खात्यावरती येणार थेट पैसे. अजित पवार यांनी काल केली नाशिकमध्ये सर्वात मोठी महिलांसाठी घोषणा. राज्य निवडणूक आयोगाला मिळाले नवीन आयुक्त. 135 दिवसानंतर निवडणूक आयुक्त. महाराष्ट्रात 29 महापालिका, 288 नगरपालिका, 29 नगरपंचायतीच्या निवडणुका लवकरच होणार. लाडक्या बहिणींकडून एकनाथ शिंदे यांचा 23 जानेवारीला मुंबईत जाहीर सत्कार सोहळा. वांद्रे कुर्ला संकुल येथे हा सोहळा पडणार पार. ब्रिटिशांनी लुटले 56 लाख अब्ज. भारतातून लुटलेली निम्मी संपत्ती 10% श्रीमंताच्या तिजोरीत. गतवर्षी अब्जाधीशांच्या संपत्तीत तिप्पट वाढ. भारताला लुटून भरले घर. मित्रांनो, या होत्या महत्त्वाचे अपडेट. उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळात पाऊल उचलून भाजपसोबत जाऊ शकते. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? शिंदेंना बाहेर करून उद्धव ठाकरेंना भाजपासोबत घेईल का? यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.